फायनल झाले का तशी चर्चा आहे किंवा तशी बातमी आलेली?
चर्चांवर नावं फायनल होत नसतात, एक प्रोसेस असते, ती प्रोसेस ज्यावेळेस होईल त्यावेळेस.
लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने आज ॲपचं लॉन्चिंग जे आहे तुम्ही नागपूरमध्ये अगदी काही वेळापूर्वी केलेलं आहे. अं, कशी नेमकी सगळी तयारी सुरू आहे? जागा वाटपाचं कधीपर्यंत माहिती?
जागा वाटपाच्या संदर्भात आमची एक बैठक झाली आहे, ती समाधानकारक झाली आहे. अजून एक बैठक आम्ही करू आणि मला असं वाटतं की आम्ही लवकर जागा वाटप करू शकू.
नारायण राणे आणि राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष दोघ, त्यांचं नाव फायनल झाले का तशी चर्चा आहे किंवा तशी बातमी आलेली?
चर्चांवर नावं फायनल होत नसतात, एक प्रोसेस असते, ती प्रोसेस ज्यावेळेस होईल त्यावेळेस कोणाकोणाची नावं फायनल झाली ती तुम्हाला निश्चितपणे सांगू.
शरद पवारांना
रायगडावर तुतारी वाजली, ऐकू आली का रायगड?
हा, मला एकाच गोष्टीचा आनंद आहे की चाळीस वर्षानंतर पवार साहेब शेवटी रायगडावर गेले. अजितदादांना एका गोष्टीचं क्रेडिट तर द्यावं लागेल की शेवटी छत्रपती शिवरायांच्या चरणी चाळीस वर्षानंतर पवार साहेबांना अजितदादांमुळे जावं लागलं. आता तुतारी कुठे वाजते, किती वाजते, कशी वाजते हे आपल्याला भविष्यात दिसेलच.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.